शुभ सकाळ मैत्रिणींनो, तुमचं मनीषा चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे बटाट्याची ग्रेव्हीवाली कांदा लसूण न घालता ग्रेव्हीची भाजी. त्यासाठी आपण हे 3 बटाटे उकडत ठेवणार आहोत. हे 3 बटाटे आपण कुकरला उकडून घेणार आहोत. आपण आता भाजीला फोडणी घालायची आहे. बटाट्याची सालं काढून घेतलेली आहे आणि अशा बारीक फोडी करून घेतलेल्या आहे. त्यामध्ये आपण फोडणीसाठी मोहरी हे घेतले, मेथीचे दाणे घेतले, हिंग आहे, आलं किसून घेतलेलं आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर, आणि इथे दही घेतलेलं आहे. दही आपण आंबट नाही घ्यायचं आहे, छान मऊसूत दही घ्यायचं आहे ताजं, आणि ते चांगलं असं फेटून घेतलं आहे, त्यात अशा गाठी नको. आणि त्यामध्ये आपण 1.5 चमचा चण्याचं पीठ टाकणार आहे आणि ते चांगलं मिक्स करून घेणार आहे याच्या साहाय्याने. आपण चण्याचं पीठ टाकलेलं आहे, बेसन, आणि असं छान ते एकजीव करून घेणार आहोत. त्यात पाणी घालणार आहोत. मी इथे अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, म्हणजे साधारण ही 1 वाटी दही घेतलेलं आहे आणि 1.5 चमचा बेसन घातलेलं आहे. कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. मोहरी घालायची आहे. हिंग घालणार आहे आपण, जिरं घातलं आहे, मेथीचे दाणे, कढीपत्ता, आणि आपण गॅस बंद करणार आहे आता. आणि 1 चमचा इथे तिखट घालणार आहे आणि ताक घालणार आहे. या ठिकाणी आपण पाव चमचा हळद घातली आहे. आता आपण गॅस चालू करणार आहोत, कारण आपली फोडणी करपाला नको म्हणून. आता यामध्ये आपण किसलेलं आलं आहे ना, ते टाकणार आहोत. त्याचा खूप छान स्वाद येतो.
पाणी घालायचं आहे. तुम्हाला किती पातळ हवं आहे थिकनेस त्या हिशोबाने तुम्ही पाणी घालू शकता. हे बघा, छान असं कढी झालेली आहे आपली. त्यामध्ये आपण कोथिंबीर घालणार आहोत भरपूर. बिना कांदे लसूणची ही छान भाजी होते. मुलंही आवडीने खातात, घराचे फॅमिली मेंबर पण खूप आवडीने खातात ही भाजी. आणि याबरोबर गरम गरम पराठे करून दिले तर खूप सुंदर लागतात. तुम्ही ही नक्की ट्राय करा भाजी, तुम्हाला नक्की आवडायला नाही, झटपट होणारी आहे. गरम गरम नाश्त्याला किंवा जेवणातसुद्धा हिचा वापर करू शकतो आपण. मीठ घालणार आहे चवीनुसार, हलवून घ्यायचं आहे आता. पण एक लक्ष ठेवायचं आहे, ताक असल्यामुळे ती कढी फुटली नाही पाहिजे. आपण अगदी सावकाश हलवायचं आहे. 2 चमचे साखर घातलेली आहे. कढी आंबट नको, म्हणजे दही आंबट नको आपल्याला, अगदी छान ताजं दही हवं आहे. आता हे उकळलं की आपण बटाटे घालणार आहोत. ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. उपासाच्या दिवसातसुद्धा तुम्ही उपास सोडताना करू शकता. त्यात कांदा लसूण नाही आहे आणि खूप टेस्टी लागते ही भाजी. यामध्ये आता आपण बटाटे घालणार आहोत. हे बघ, कढी उकळायला लागली आहे. सॉरी, जास्त उकळायची नाही आपल्याला कढी. आपण बटाटे घालणार आहोत. बटाटे पण उकडलेले आहेत, त्यामुळे जास्त शिजाय एक उकळी मात्र अगदी गॅस बारीक करायचा आहे आणि उकळी येऊ द्यायची. आपली भाजी रेडी होते. आपली भाजी बघा छान झालेली आहे. हे बघा, एक संद अशी छान घट्ट झालेली आहे. या ठिकाणी जर तुमची भाजी पातळ असेल तर तुम्ही बटाटे कुस्करून मॅश करून घालू शकता. हे बघा, खूप सुंदर टेस्ट लागते. गरम गरम पराठ्याबरोबर सर्व करा, खूप छान लागते. आपण आता सर्व करूया. हे बघा, आपण भाजी किती कलर बघा किती सुंदर आलेला आहे. आता या ठिकाणी आपण गॅस बंद करणार आहोत आणि भाजी सर्व करणार. घरातली मंडळी तुम्ही जिथे एक पराठा खातात ना मुलं आणि आपण सुद्धा, तिथे नक्कीच 2 पराठे खाणार, माझी गॅरंटी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा ही भाजी, तुम्हाला आवडेल. आणि प्लीज माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.